मध्ये जाणार आहोत, कारण पुण्यातील मानाचे जे 5 गणपती आहेत ते हळूहळू मार्गस्थ होत आहेत आणि यावेळेला पुण्यातील जी विसर्जन मिरवणूक आहे ती लवकरात लवकर व्हावी यासाठीचे प्रयत्न केले जाणार आहेत. पुण्यातल्या गणपतीची मिरवणूक निघालेली आहे. पहिला मानाचा गणपती अर्थातच कसबा गणपतीची मिरवणूक जी आहे ती निघालेली आहे. यावेळेला या पालखीचे भोई म्हणून या ठिकाणचे राज्यमंत्री असणारे, केंद्रीय राज्यमंत्री असणारे मुरलीधर मोहोळ दाखल झालेले होते. उपमुख्यमंत्री स्वतः अजित पवार या ठिकाणी पोहोचले होते आणि चंद्रकांत पाटील सुद्धा या ठिकाणी होते. या राजाची खास ओळख म्हणजे, या बाप्पाची खास ओळख म्हणजे जिजाऊंच्या काळात स्थापना झालेला कसबा गणपती आणि त्यानंतर तांबडी जोगेश्वरीचा गणपती, त्या पाठोपाठ गुरुजी तालीम आणि तुळशीबाग असे हे मानाचे 4 गणपती मार्गस्थ झालेत. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवेच्याकडनं. रेवती, मानाचे 4 गणपती मार्गस्थ झालेले पाहायला मिळत आहेत. या वेळेला लवकर मिरवणूक व्हावी किंवा लवकरात लवकर विसर्जन व्हावं यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. किती वाजतील साधारण विसर्जनासाठी? रेवतीपर्यंत आपला आवाज पोहोचत नाही, मात्र आपण बघतोय कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम आणि तुळशीबाग या चारही गणपतींनी आपला मार्गक्रमणा सुरू केलेली आहे. आणि सध्या आपण बघतोय की मोठ्या संख्येनं ज्या वेळेला हे मानाचे गणपती निघतात त्यावेळेला पारंपरिक वाद्यांचा जयघोष होताना पाहायला मिळतो, ढोल ताशांचा गजर असतो आणि अर्थातच झांज पथकांचाही वेगळा निनाद ऐकायला मिळतो. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवेच्याकडनं. रेवती, आज किती वाजेपर्यंत ही विसर्जन मिरवणूक जी आहे किंवा विसर्जन जे आहे ते या 5 मानाच्या गणपतींचं होऊ शकेल?
प्रज्ञा, आपण बघतोय की मानाचा तिसरा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम आता मंडई चौकात दाखल झालेला आहे. त्याची आरती आता उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते होईल. गुलाल उधळला जातोय, त्यासोबतच ढोल ताशा पथकाचं वादन देखील इथे आपल्याला पाहायला मिळतंय. आता तिसरा गणपती आलेला आहे, त्याच्या मागोमागच चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग हा इथे मंडई चौकात येईल आणि मिरवणुकीला मार्गस्थ होईल. असं अपेक्षित आहे की मानाचे सगळे जे गणपती आहेत त्यांचं 5 ते 5:30 दरम्यान विसर्जन होऊन बाकीच्या सार्वजनिक गणपतीचं विसर्जन हे सुरू होईल. दगडूशेठची मिरवणूक देखील 4 वाजता ही सुरू होणार असल्याची माहिती दगडूशेठ ट्रस्ट कडनं देण्यात आलेली आहे. तर आता तिसरा गणपती आलेला आहे, त्यानंतर चौथा येईल, मग पाचवा, आणि ते सगळे मिरवणुकीसाठी मार्गस्थ होतील. तर आता यावर्षी हे पाहणं महत्वाचं असणार आहे की दरवेळेस जी पुण्याची विसर्जन मिरवणूक जी 36 आणि 40 तास चालते ती यावर्षी किती तास चालते. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र त्याचबरोबरीने आपण बघतोय की आता हे चारही गणपती मार्गस्थ झालेले आहेत. केसरीवाड्याचा गणपती सुद्धा काही वेळात आता मार्गस्थ होताना पाहायला मिळेल. अधिक माहिती या संदर्भात घेत राहूच. रेवती, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.